नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी वारी विशेष पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पहिली गाडी माझी चुकली, पोरसनाची गडबड झाली. पहिली गाडी माझी चुकली, पोरसनाची गडबड झाली. आषाढी वारी उद्या हो आली, आषाढी वारी उद्या हो आली. लागलेत पोर रडायला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरादारास. पांडुरंगाला केला नवस, सुखात ठेव घरादारास. आषाढी वारीला निघाले खास, आषाढी वारीला निघाले खास. सुखाचे दान मागायला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, येऊ कशी कशी मी पंढरीला. चंद्रभागेत करून स्नान, पुंडलिकाचे धरीन चरण. चंद्रभागेत करुणी स्नान, पुंडलिकाचे धरीन चरण.
पांडुरंगाचे गाऊ गुणगान, पांडुरंगाचे गाऊ गुणगान, पंढरी नगरी बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. विठूच्या पायी लीन होईन, डोळा भरुनी रखुमाई पाहीन. विठूच्या पायी लीन होईन, डोळा भरी रखुमाई पाहीन. संताच्या मठात दर्शन घेईन, संताच्या मठात दर्शन घेईन, सोहळा न्यारा बघायला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. पंढरीला जायाची झाली हो घाई, पांडुरंगाला भेटायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो येऊ कशी कशी मी पंढरीला. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.